नर्मदे.
बोली नर्मदा मैया की जय हो.
हे बाबा मौन आहेत.
नर्मदे बाबाजी.
नर्मदे हर.
<laughs> काय चालू आहे?
काय नाही, इकडे गुजरातमध्ये.
असं ना, हा चालू आहे आता इथं व्यवस्थित चालू आहे.
हा ना.
आता शंभरच्या आसपास आकडा आहे.
हा का?
हा, पण तो काही खाली येणार नाही.
खाली नाही येणार.
आणि हा, आणि एक मैया एक मैया पण आली होती कोणतरी नाशिकची.
लय गर्दी इकडं अजून. हा.
तर फोनवरती म्हणजे खूप काहीतरी खूप मोठी हस्ती होती, पण मी पर्सनल डेटा कोणाला विचारत नाही.
हा हा.
मग ते आले होते, म्हटलं या, म्हटलं नंदुरबारहून.
हा.
मग ते पिकअप भरून थोडस तर अर्धा सामान आणलं होतं, बिलगाव बोरीला टाकलं थोडस.
बर.
हा, ते दोन मेन होते आणि वरती पण बरोबर चालू आहे बाबा.
हा ना.
<laughs> तुमच्या व्हिडिओच्या कृपेने होऊन राहिलं बाबा थोडं थोडं. कोणी कोणी मग काही लोकांनी कोणी दोन हजार टाकले, कोणी पाच हजार, कोणी हजार हजार, असे दहा एक हजार पण आले.
हा.
आणि व्यवस्थित आहे बाबा. आणि तुम्ही अशी चळवळ उभी करून दिली, आता सगळेच व्हिडिओ बनवून राहिले तसे तुमच्यासारखे.
ते काय झालं माहितीये का, गर्दी वाढली विनाकारण.
हा.
काही लोकांना कळत नाही त्यातलं.
हा. हा बाबा.
परिक्रमेतलं काय कळत नाही. गर्दी वाढू द्या, पण ती कळती वाढू द्या ना, ज्यांना परिक्रमा कळती अशी येऊ द्या ना.
हा बाबा.
नुसती चाव चाव उरत परिक्रमेत जास्त गर्दी व्हायला पाहिजे बरं का.
हो बाबा. हो.
म्हणजे दानधर्म होतो, सगळंच होतं.
हो बाबा.
पण हे जे रिकाम टेकडे येतात ना, त्यांना परिक्रमेबद्दल काहीच माहित नाही.
हा.
मग ती बडबड चाव चाव, मग आश्रमावरती ताणतणाव नाही का.
हा.
आणि तिथली लोकांची परिस्थिती काय आहे ते समजा. माझ्याकडे अजून दहा पंधरा व्हिडिओ आहेत, पण मी ते लगेच नाही टाकणार, ते थोड्या नंतर टाकणार.
हो. हो. हो बाबा.
हम्म. कारण ते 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 दुसरा एक ज्ञानेश्वर चौधरीचा फोन आलता.
त्या शिरपूरवाले आहेत ते, हरिभक्त आहेत ते.
हा हा.
हा. हा, वारकरी. हा.
वारकरी.
हा.
ते म्हणते कोण ज्ञानेश्वर चौधरी, म्हणलं हे आहे बुवा त्यांच्याकडं नाही का.
हा हा.
तर ते म्हणले माझा पण नंबर टाका.
हा.
बघतो म्हणलं टाकतो. त्यांनी मला सांगितलं मी पण काम करतो लय नाही का,
हा. हा.
ते शाळेतल्या मुलांसाठी वगैरे आश्रमाचं काय बरंच वेळ बोललो होता ते.
हा. हा. हा.
चालतंय म्हणलं, काय नर्मदा परिक्रमेवाल्यांची सेवा होणं फार गरजेचं आहे.
हा. आता काही लोक जुडून राहिले आणि बाबा, तर आम्ही काय करून राहिले, एक विजय पाटील पण आहे, तर त्यांना बी सांगून दिलं की आपण प्रत्येक जणांना एकेका ठिकाणी, एक एक दोन दोन ठिकाणी सांभाळून घेऊ असं.
हा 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 तो जळगावचा.
आणि ता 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 ताळमेळ ठेवू असं.
जळगावचा ना.
हा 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 हो, चोपड्या जळगावची. हा. हा ते
ते त्यांचा पण मी नंबर दिला लोकांना.
हो.
हा, त्यांचा एक सेपरेट व्हिडिओ टाकला होता.
च- चांगलं कार्य आहे त्यांचं पण. हा बाबा.
हा, चांगलं काम करते.
हा, चांगलं काम करतय आणि प्रयत्नशील आहे.
नाही जे आता तुम्ही ऐका ना, तुम्ही काम करताय लक्षात ठेवा.
हा. हा.
लोकांना हे माहित नाही की ह्या आश्रमांमध्ये येतं कुठून.
<laughs>
काय लोक काय म्हणतात माहिती आहे का? अरे मी म्हणलं त्यांचे काय उद्योग चालले, त्यांच्या डोक्यात किडे पडले पार.
हा बाबा.
ते शंभर जणांना फोन करतात की हे कमी पडले, ते कमी पडले, ते कमी पडले.
हा
हे ज्याचं त्याला माहिती हो.
हा
आता तुम्हाला माहिती आहे तुम्ही आश्रम चालवता, आपल्याला एक घर चालवता येतं का?
हा. हो ना बाबा, हो ना.
हा, आणि मला ते काय काय कॉमेंट्स करतात, मला लय राग येतो, पण जाऊ दे मरू दे, काय त्याचं हे नाही.
<laughs>
उलट असे गोष्टी आज- अजून दोन तीन जण जोडायच्यात मला, मा बोलणं चाललंय त्यांच्याशी.
हा बाबा.
तर मी ते तुमच्याशी आणि ते अं, दुसरा चौधरी नाही का, त्यांच्याशी दोघांशी जोडून देतो तुमच्याशी मी.
हा
कारण ते चौधरी पण म्हणलं मी मी लय काम करतो नाही का.
हा हा हा
ठीक आहे म्हणलं आपण बघू आता. ते दोन चार जण आहेत ते ते जोडणार आहे आपण.
हा हा हा
पण ते काय झाले माहिती आहे का, जास्त पैसे असले की माणूस सोडित नाही लवकर.
हा. हो बाबा, हा.
ते फार विचार करतो.
आणि माझे कसं आहे बाबा, अकाउंट वगैरे काही नाही आहे. आपलं फक्त आपण अन्नच मागतो.
हा.
आणि संसार संसारी माणूस आहे ना, तो क्लिअरच काम करतो बाबा.
बरोबर आहे. बरोबर.
आता हे जेवढे नावं सांगितले ना तुम्ही, ते सगळे क्लिअरच काम करणार आहे बाबा.
हो हो हो.
हा, होऊन जाईल, होऊन जाईल.
हो कर. काय चाललंय बाकी?
काय नाही बस बाबा, तुमचे आशीर्वाद राहू द्या बस.
ते काय होतंय, तुमचं जर बोलणं नसेल ना तर मी असे व्हिडिओ टाकू शकत नाही.
हा
आलं का लक्षात तुमच्या? काय टाकू शकत नाही माहिती आहे? मी माझ्या मनाने थोडंच टाकू शकतो.
हा बाबा.
बोली नर्मदा मैया की जय हो. हर गहरी नर्मदान गहरो पाणी.